झी मराठीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत आकाश ही भूमिका साकारणारा अभिनेता akshay mhatre हा मराठी मालिका विश्वात नवा चेहरा आपल्या भेटीला आला. त्याने आधी हिंदी मालिका विश्वात काम केलंय. तर आकाश वसुंधराची जोडी आता प्रेक्षकांना आवडतेच आहे. खऱ्या आयुष्यात अक्षयची बायको ही हिंदी मालिका विश्वातली सगळ्यात प्रसिद्ध अभिनेत्री आहे. श्रेनू पारेख असं तिचं नाव आहे. होम मिनिस्टरच्या भागात अक्षयने त्यांची लव्ह स्टोरी सांगितली. घर एक मंदिर या मालिकेत काम करत असताना 2021 साली अक्षय आणि श्रेणू यांच्यात मैत्री झाली. पुढे त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. कोरोना काळात शूटिंग करत असताना त्यांच्यात प्रेम झालं. त्यांची ऑनस्क्रीन केमिस्ट्री प्रेक्षकांना विशेष आवडली होती. या मालिकेच्या सेटवर प्रेमात पडल्यानंतर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. अक्षयने याआधी प्रिया अलबेला, ये दिल मांगे मोर अशा विविध हिंदी मालिकांमध्ये काम केलंय. तर त्याच्या पत्नीने इश्कबाज, इस प्यार को क्या नाम दूं, मैत्री, दिल बोले ओबेरॉय अशा मालिकांमध्ये मुख्य भूमिका साकारल्या आहेत. तुम्हाला अक्षय आणि श्रेणू हे कपल आवडलं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi Showbuzz.